Hi, welcome to Vidya's Fun and Food. आणि आज आपण बघणार आहोत तुकडा मिक्स डाळीच्या वड्या, ज्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर ह्या डाळीमध्ये आहे मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि लाखोरीची डाळ, जी रात्रभर मस्त अशी भिजत घालून ठेवली होती आणि सकाळी त्याचं पाणी निथळू देऊन त्यानंतर त्याचं पाटा आणि वरवंट्यावर आपण अशा तऱ्हेने वाटण करून घेत आहोत. हे अगदी पारंपरिक पद्धतीने याचं वाटण चाललं आहे आणि पाटा आणि वरवंट्यावर ह्याचं वाटण खूप छान होतं, फाईन होतं. तर अशा तऱ्हेने हे वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा याचं वाटण करून घेता येतं, पण त्याच्यापेक्षा ह्या पाट्यावर जेव्हा आपण वाटण करून घेतो तेव्हा त्या वड्यांना खूप चांगली टेस्ट येते, चांगली चव येते म्हणून. आणि ही एक पारंपरिक पद्धत आहे, तर ह्या पद्धतीनेच आम्ही ह्या वड्या बनवणं पसंत करतो. तर जे आपल्याला जी पेस्ट मिळाली आहे त्याला आपल्याला थोडंसं हाताला पाणी लावून घेऊन मग त्याच्या अशा वड्या तोडायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, अशा तऱ्हेने आपल्याला ह्या छोट्या छोट्या वड्या तोडून घ्यायच्या आहेत आणि ह्या 1 ते 2 दिवस मस्तपैकी अशा उन्हामध्ये सुकू द्यायच्या आहेत, सुकायला ठेवायच्या आहेत. एकदम कडक आणि ड्राय झाल्यावर आपण ह्याची टेस्टी अशी भाजी बनवू शकतो. त्याचबरोबर 4 ते 5 महिन्यांसाठी आपण ह्याची साठवणूकसुद्धा करू शकतो आणि गरजेनुसार त्याचा वापर आपण कधीही करू शकतो. तर अशा तऱ्हेने आपण ह्या कडकडीत अशा वाळलेल्या वड्या बघत आहोत आणि त्याची भाजी बनवण्यासाठी आपण घेत आहोत लसूण, कांदा, टमाटर, मिरची, धना पावडर, हळद, तिखट आणि मीठ आणि फोडणीसाठी तेल. आता आपल्याला तापलेल्या तेलामध्ये लसूणसोबत ठेचून घेतलेल्या जिऱ्याची फोडणी घालायची आहे. सोबतच कांदा ॲड करायचा आहे आणि ते व्यवस्थित असं मऊसर होऊ द्यायचं आहे. त्याचबरोबर त्यात थोडीशी मिरची आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असं मऊसर होईपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, हे अगदी सॉफ्ट झालं आहे. त्यानंतरच आपल्याला तिखट, मीठ, हळद आणि धनापूड घालायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला मग त्या ड्राय वड्या ज्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि तिखट मिठाबरोबर ह्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. थोडा वेळ ठेवल्यानंतर त्यात आपण मग पाणी ॲड करून घेणार आहोत, कारण पाणी घातल्याशिवाय त्या शिजणार नाहीत. पाणी त्यामध्ये मुरेल आणि त्या अगदी मऊसर होतील. तर आपल्याला गरजेनुसार 1 ते 2 ग्लास पाणी घालावं लागेल. आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करून ते परत परत शिजवून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने आपल्या ह्या वड्यांची भाजी झाली आहे. ह्याच्यातमध्ये मी एवढा हलका रसा ठेवला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे. सोबतच जेवणाची प्लेटसुद्धा रेडी आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या Vidya's Fun and Food ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. Thank you.